क्रिएटिव्हिटी ॲक्शन सर्व्हिस कार्यक्रमाअंतर्गत व्हिक्टोरियस किड्स एज्युकेटरमधील विद्यार्थिनी प्रगती रेंगे व श्रव्या शर्मा यांनी तज्ज्ञ डॉक्टर ओमकार वागलकर, डॉक्टर शुभांगी चौरे, निसर्ग उपचार सल्लागार डॉक्टर श्रद्धा काळोखे आणि सहाय्यक सौरभ गाडेकर यांच्या सहकार्याने गोरेवस्ती वाघोली येथे 250 विद्यार्थी व 100 पालकांची मोफत आरोग्य तपासणी व औषधी वाटप करण्यात आली. या आरोग्य तपासणीत वजन, उंची, डोळे, त्वचा, दंत, नाक, ताप, नाडी आदी तपासण्या करण्यात आल्या. मुलांना व पालकांना डॉक्टरांनी आरोग्यविषयक माहिती दिली. प्रगती रेंगे व श्रव्या शर्मा यांनी मुलींना गुड टच, बॅड टच तसेच स्वरक्षणासाठी काळजी घेण्याबाबत प्रात्यक्षिकद्वारे मुलांचे प्रबोधन केले. संतुलन संस्थेच्या संस्थापिका संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेंगे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ व शालेय उपयोगी वस्तूंचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन प्रगती रेंगे, श्रव्या शर्मा व संतुलन पाषाण शाळेतील सर्व शिक्षकांनी अत्यंत व्यवस्थितपणे केले.
For our CAS project, we are from the school Victorious Kids Educares, and for our CAS project, Creativity, Action and Service, we have organized a health camp for around 200 to 300 children. The children belong to the Stone Quarry community, and we have helped them get the general checkup done. And we've also distributed health kits which contain the necessary equipments required to sustain hygiene in daily routine. And I hope that these practices retain in their daily lifestyle, and I hope to make a clean India and a better place for everyone. Thank you.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर ओंकार वागळकर. आज आपण क्रिएटिव्हिटी ॲक्शन सर्व्हिसेसच्या अंडर संतुलन पाषाण शाळा वाघोली इथे आपण आज हेल्थ कॅम्प ऑर्गनाईज केला होता. याच्यामध्ये आपण 250+ विद्यार्थ्यांचं इथं हेल्थ चेकअप केलेलं आहे. याच्यामध्ये आम्हाला असं निरीक्षणास आलं की ऑलमोस्ट सगळेच विद्यार्थ्यांचं जर का स्वास्थ्य बघितलं तर ते अगदी सुदृढ अशा क्वालिटीचं आहे, जे की खरंच खूप चांगली बाब आहे आजकालच्या पिढीला किंवा आजकालच्या सगळ्या क्लायमेटला बघता. सो मी आणि माझी टीम, मी स्वतः डॉक्टर ओंकार वागळकर, माझी टीम डॉक्टर शुभांगी, डॉक्टर श्रद्धा आणि डॉक्टर सुधीर यांच्याकडून संतुलन पाषाण शाळा आणि विद्यार्थ्यांसाठी एक बेस्ट ऑफ लक आणि असंच चांगलं तुमचं आयुष्य अजून चांगल्या पद्धतीने घडत जावं.
एक नंबर नाथ.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.